आज छान दिसतात, याचं क्रेडिट कोणाला द्यायला तुम्ही?
<laughs> आज गणेशोत्सवाच्या सोहळ्यात आपली भेट झाली आहे. अं, आज मी जो काही आहे, जो काही मी दिसतोय, तुम्ही म्हणाला छान दिसताय, सो I think हे सगळं क्रेडिट बाप्पाला जातं. अं, बाप्पानेच अं, हो, मला असं बनवलंय, माझ्याकडून चांगलं काम करून घेतोय आणि माझं काम प्रेक्षकांपर्यंत पोहोचतंय. अं, प्रेक्षक माझ्यावर प्रेम करतायत, माझ्या मालिकेवर प्रेम करतायत, तर हे सगळं बाप्पामुळेच घडतंय. सो बाप्पाचा अं, मी बाप्पाला मी thank you म्हणेन.
स्टार प्रवाहाचा आज कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमामध्ये काय सांगणार? काही डान्स परफॉर्मन्स केलाय का तुम्ही?
अ, हो, माझे आणि नित्याचे दोन परफॉर्मन्सेस आहेत अ, आणि अ, खूप छान आमच्याकडून डान्स करून घेतला आहे कोरिओग्राफर्सने, त्याचं क्रेडिट कोरिओग्राफर्स आहे. अ, पण आमच्यासोबतच इतर कलाकारांचे सुद्धा परफॉर्मन्सेस आहेत आणि या वर्षीचा गणेशोत्सव खूप स्पेशल आहे, कारण अ, स्टार प्रवाहावर नवीन मालिका आलेल्या आहेत बऱ्याच आणि या गणेशोत्सवानंतर सुद्धा येणार आहे. तर अ, हे सगळेच कलाकार आपल्याला या कार्यक्रमात बघायला मिळतील. अ, असे काही कलाकार आहेत जे प्रवाहावर अ, पहिल्यांदाच काम करत आहेत, तर मी सुद्धा उत्सुक आहे त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांचं काम बघण्यासाठी. सो I think हा सोहळा कमाल होणार.
गणपती गावी बसतो का इथे बसतो आणि कधी तुमची आठवण सांगा.
अ, आमच्याकडे नवसाचा गणपती आहे. अ, नवसाचा बाप्पा आहे आमचा आणि तो दरवर्षी आमच्याकडे येतो अ, मुंबईतच. अ, आणि अ, अजून काय सांगू, I think घरी खूप अ, कमाल वातावरण असतं, मंगलमय वातावरण असतं, खूप अ, प्रसन्न वाटतं घरी बाप्पा आल्यावर आणि अ, बाप्पाची आपल्याकडून जेवढी होऊ शकते तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न असतो आपला. सो I think तो हा जो गणेशोत्सवात एक सात दिवस आमच्याकडे असतो बाप्पा आणि ते सातही दिवस आम्ही अ, बाकीची सगळी कामं सोडून अ, बाप्पाच्या सेवेत घालवतो. सो खूप बरं वाटतं.
मुंबईमध्ये तुम्ही गणपती बसवत असता, त्याच्यामध्ये मुंबईतले पाच मोठे गणपती नाव सांगू शकता तुम्ही?
<laughs> पाच मोठे नाही, I think सगळेच अ, जे मंडळ आहे ते मोठीच आहेत, पण जे बरेच पॉप्युलर आहेत, लालबागचा राजा आहे, अ, अंधेरीचा राजा आहे, मी आधी पेडर रोडला राहायचो, पेडर रोडचा राजा आहे, तर असे बरेच मंडळ आहेत अ, आणि कोणाकोणाची नावं घेऊ असं झालं, पण येस, या सगळ्यांना भेट देतो मी.
यावर्षी गणपती बाप्पाला काय मागणार तुम्ही?
अ, गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना असते की आपलं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचू दे आणि ते दरवर्षी अ, मालिकेची पॉप्युलॅरिटी, माझी पॉप्युलॅरिटी वाढते, तर ही वर्षानुवर्ष असंच वाढत राहू देत, असंच अ, काम आपल्या लोकांपर्यंत पोहोचत राहू देत. जर मी आता लाखो लोकांपर्यंत पोहोचलो आहे तर करोडो लोकांपर्यंत पोहोचू देत आणि अ, आपली जी मराठी इंडस्ट्री आहे ती ग्रो होऊ देत, अ, सगळ्या मालिका चालू देत, मराठी चित्रपट चालू देत आणि आपली मराठी इंडस्ट्री ला अख्खं जग ओळखू देत. तर हीच बाप्पाकडे प्रार्थना मागेन.
Kohinoor marathi Mediaच्या यांना काय सांगता, प्रेक्षकांना काय सांगता?
अ, काय नाव काय आपलं?
Kohinoor marathi Media.
So सर्वप्रथम Kohinoor अ, मराठी Mediaच्या प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा गणेशोत्सवाच्या आणि हा कार्यक्रम तुम्ही नक्की बघा, स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीस, एक सप्टेंबरला संध्याकाळी सात वाजता स्टार प्रवाहावर आणि तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा.